सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आज आपल्या करिअरची दिशा निवडण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं माननीय अविनाश धर्माधिकारी साहेबांचं मनापासून स्वागत करतो आणि निश्चितपणानं पनवेलकरांना आजच्या आपल्या मार्गदर्शनाचा निश्चितपणानं उपयोग होईल याची आम्हा सर्वांच्या वतीनं खात्री व्यक्त करतो. खरं तर पनवेल आणि परिसरामध्ये असणारे समोरचे सर्व विद्यार्थी आहेत आणि हे सर्व विद्यार्थी, तरुण तरुणी येणाऱ्या कालावधीमध्ये संधीचं एक महाद्वार एका अर्थानं आपल्यासमोर खुलं होत आहे. एकीकडे मुंबई अटल सेतूच्यामुळे आपणा सर्वांना जवळ आली आहे. रेल्वेपासून विमानतळापासून सर्व सुविधा, म्हणजे नव्या मुंबईचा विमानतळ पुढच्या वर्षी खुला होतो आहे आणि त्याच्यामुळे या परिसरामध्ये असणारे JNPTचे पोर्ट्स आहेत किंवा या परिसरामधल्या सर्व इंडस्ट्रीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली येणाऱ्या 4 ते 5 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचा दुसरा अर्थ असा की खूप मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या जगभरामधल्या एस्टॅब्लिशमेंट्स या आपल्या सगळ्या परिसरात येणार आहेत आणि त्याच्यामुळे या येणाऱ्या संधीचं दार कसं ठोठावायचं हे आपल्याला ठरवायचं आहे. आणि म्हणून या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी माननीय धर्माधिकारी सरांना विनंती केली की करिअर गायडन्स, कुठलं करिअर या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्यासाठी वाट पाहत आहे आणि आपल्याला कशासाठी प्रयत्न करायचे आहेत याची जाणीव आपल्याला व्हावी या दृष्टिकोनातून आजच्या या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या पनवेल आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या शिक्षण संस्था आहेत, काही पारंपरिक पद्धतीनं प्रशिक्षण देत आहेत, काही आता सरांनी सांगितल्याप्रमाणे ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत, अमिटी युनिव्हर्सिटी आपल्या जवळच्या परिसरात आहे, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आहे, भारती विद्यापीठ आहे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या विद्यापीठांच्या माध्यमातून आजही वेगवेगळ्या पद्धतीचे कोर्सेस दिले जातात. मुंबई विद्यापीठ असेल किंवा या सगळ्या विद्यापीठांच्या माध्यमातून दिले जाणारे हे कोर्सेस आजच वेगवेगळ्या पद्धतीचे ऑप्शन्स आपल्या सर्वांच्या पुढे खुले करत असतात आणि त्यामुळे नेमकं याच्यातलं कुठलं प्रशिक्षण घ्यायचं याचा संभ्रम बऱ्याच वेळेला तरुणांच्या मनामध्ये असतो. तो संभ्रम दूर व्हावा यासाठी सातत्यानं, जागरूकपणानं या दृष्टिकोनातून, चर्चेच्या माध्यमातून, माहितीच्या माध्यमातून आपण आपल्या करिअरची दिशा निवडावी यासाठी म्हणून आज चांगुकाना ठाकूर महाविद्यालयानं हा कार्यक्रम सुरू केला आहे. मी या ठिकाणी सरांचं आणि कॉलेजचं मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या कॉलेजच्या माध्यमातून आणि या पनवेल परिसरामध्ये या परिसरामधल्या सर्व तरुण तरुणींना चांगल्या पद्धतीनं या परिसरामध्ये येणाऱ्या संधींचा स्वीकार करता यावा यासाठी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय.